जग नेहमी म्हणतं चांगले लोक शोधा आणि वाईट लोकांना सोडा, पण लोकांमधलं चांगलं शोधा आणि वाईट दुर्लक्षित करा, कारण कोणीही सर्वगुण संपन्न जन्माला येत नसतो. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर ही जी purse आहे तुम्ही बघू शकता, ही जुन्या साडीच्या कापडापासून बनवलेली आहे, अतिशय सुंदर आहे. तर याची पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही. तर बघा, मी इथे गोणीचा कपडा घेतलेला आहे आणि दोन साडीचे कापड घेतलेले आहेत आणि हे जे गोणीचे कापड आहे याचे पण टोटल 2 पीस घेतलेले आहेत, म्हणजे कट करून. तर त्याचं माप मी तुम्हाला मोजून दाखवत आहे. तर बघा, स्क्रीनवर पण दिलेलं आहे, 38 सेंटीमीटर आहे आणि 41 सेंटीमीटर, म्हणजे लांबी रुंदी ते दाखवून दिलेली आहे तुम्हाला. ओके, सेंटीमीटरमध्ये हे माप आहेत. बघा, इंच टेपच्या बॅक साईडने, म्हणजे जो इंच टेप असतो त्याच्याच बॅक साईडने सेंटीमीटरचे पण माप असतात. तर बघा, अशा पद्धतीने अस्तरचा कपडा खाली ठेवून घेतलेला आहे, मध्यभागी गोणीचा कपडा आणि त्यावरून साडीचा कपडा ठेवून आपण आडव्या उभ्या टिपा मारून हे दोन्ही पण म्हणजे जे पीस आहेत ते तयार करून घेत आहोत. ओके, तर आता मी दोन्ही पण पीस तयार करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. तर चला, तर बघा, अशा पद्धतीने मी आडव्या उभ्या टिपा मारून हे दोन्ही पण पॅटर्न तयार करून घेतलेले आहे. तर बघा, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर बघा, ही जी लांबी आहे 41 सेंटीमीटर, तर त्याच बाजूने आपण फोल्ड केलेला आहे. बघा तुम्ही, अशा पद्धतीने व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर वरच्या साईडने आपल्याला, तर बघा, वरच्या साईडने आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे 10 सेंटीमीटरवर. ओके, तर बघा, सेंटीमीटरमधले माप आहे, मी तुम्हाला टेप जवळून पण दाखवत आहे. व्हिडिओ प्लीज पूर्ण बघा, म्हणजे जेणेकरून असा व्हिडिओ बघून तुम्ही पण असे purse शिवू शकता. तर बघा, हे कडेपासून 8 सेंटीमीटर माप आहे. तर बघा, टेपचं एकदम जवळून तुम्हाला दाखवत आहे मी. तर आता सेम तसंच वरून पण आपण 8 सेंटीमीटरवर घेऊन ते दोन्ही पण पॉईंट जोडून घेणार आहोत आणि पट्टीच्या साहाय्याने अशी तिरपी रेष ओढून घेणार आहोत. ओके, तर बघा, अशा पद्धतीने आपण रेष ओढून घेतल्याच्या नंतर तर बघा, आता हे 6 सेंटीमीटर कुठून मोजलेलं आहे माप, आता ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, मी सांगण्यापेक्षा तुम्हाला व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसेल. तर बघा, आता इथे पण आपण 5 सेंटीमीटरवर राऊंड शेप देऊन घेतलेला आहे. एकदम सावकाश stepbystep मी तुम्हाला कळेल असा हा व्हिडिओ दाखवत आहे, त्यामुळं नीट बघा आणि तुम्ही पण अशा पद्धतीने नक्कीच शिवू शकता. तर बघा, अशा पद्धतीने आपण कटिंग करून घेतलेली आहे. आता सेम ह्याच पद्धतीने आपण दुसऱ्या पण जो पीस आहे त्याची पण कटिंग करून घेणार आहोत. ओके, तर बघा मग, तर फायनली मी दोन्ही पण पीस कट करून घेतलेले आहेत. बघा, मी तुम्हाला ठेवून पण दाखवत आहे एकावर एक. आता आपण बेल्टसाठी कपडा घेतलेला आहे 50 सेंटीमीटर. ओके, आणि त्याची रुंदी आहे 6 सेंटीमीटर. तर बघा, हे गोणीचा कपडा घेतलेला आहे आणि खाली साडीचा कपडा आहे, जुन्या साडीचा रियूज करत आहोत आपण इथे. आणि अशा पद्धतीने आपण हा बेल्ट तयार करून घेत आहोत.
आणि व्हिडिओ प्लीज पूर्ण बघत चला. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन असतं, ते पण नक्कीच क्लिक करा. आणि जर तुम्ही चॅनलवर आपल्या वर्षा फॅशन चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल, व्हिडिओ बघत असाल तर वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की या अगोदर पण मी आपल्या चॅनलवर खूप छान छान व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. म्हणजे bag, sling bag, shoulder bag, cross body bag, old cloth reuse idea, ते पण तुम्ही बघा. आणि मी नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करतच असते, त्यामुळे तुम्हाला जर आवड असेल तर तुम्ही पण नक्कीच ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या वर्षा फॅशन. तर बघा अशा पद्धतीने मी बेल्ट लावून घेत आहे. एक.
तर बघा आता आपण हा कपडा पुन्हा उलटा करून घेत आहोत अशा पद्धतीने. तर बघा व्यवस्थित आपण उलटा करून घेतलेला आहे पुन्हा. आणि त्यानंतर आपण कडेला म्हणजे बॉटमच्या साईडला आपण थोडासा राऊंड शेप देऊन कटिंग करून घेत आहोत. व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज लाईक करा आणि शेअर पण करा तुमच्या मित्रपरिवार, जेणेकरून ज्यांना आवड आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल.
फायनली अशा पद्धतीने आपली ही purse बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला याचे पॉकेट पण दाखवते. खूप मोठा असा स्पेस आहे यामध्ये, खूप सारं सामान यामध्ये बसू शकतं. तर बघा आतमधला पॉकेट, मोठा पॉकेट पण खूप मोठा आहे. फायनली अशा पद्धतीने बनवून रेडी झालेली आहे. अतिशय सुंदर. ही बॅक साईड आहे आणि ही फ्रंट साईड. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ ते पण नक्की कळवा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं अगदी मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.